हाय यूट्यूब फॅमिली, आज मी चालले पंढरपूरला. तर माझी अशी पूजा झालेली आहे घरातली. हे बघा, घरातली पूजा करून घेतली. आता मी निघाले, तर चला गाडीत बसले. बबलीबरोबर बोलत होते. सारखी मोबाईल मोबाईल करत असते ती, मोबाईलवरच असते. म्हणून तिला म्हटलं सा जास्त मोबाईल नको घेऊ, आपण आता फिरायला चाललो आहे. मग ती हसायला लागली आणि मोबाईल तिला म्हटलं काय दाखव दाखव मोबाईलमध्ये काय बघते. मग ती बघत होती गेम. तर आता आम्ही चाललो आहे. तर खूप सुंदर निसर्ग आहे बघा, हिरवळ एकदम मस्त आहे. सगळीकडे हिरवं हिरवळ झालेलं आहे. भरपूर झाडं, पाणी, खूप छान वाटतंय. नजारा बघा किती छान दिसतंय इथं. आणि हे बघा आपलं भीमा नदी, भीमा नदी लागलेली आणि एवढी मोठी नदी, खूप मोठी धरण आहे भीमा नदीची. ते बघा आपलं सगळीकडं पाणी पाणी बघितलं मस्त. आणि मी इथं लावले माझं घड्याळ आणि आपण आता पोचले पंढरपूरला. तर हे बघा पंढरपूरला पोचले आणि मी खूप खुश झाले पंढरपूर बघून. मुली मस्त चालले त्यांचे गप्पा, हजबंड गाडी चालवतात, तर त्यांचं माझं बोलणं चाललं होतं की किती अजून लांब आहे पंढरपूर. तर ते म्हटले अजून थोडं जवळ आहे, आलो आहे आता आपण. तर ह्या बघा खूप छान निसर्ग आहे आणि पंढरपूरला खरंच गेलं ना की खूप प्रसन्न वाटतं. आणि मी पहिली बार चालले, म्हणजे आत्तापर्यंत मी कधीच गेले नाही. ही फर्स्ट टाईम आहे माझं पंढरपूरला जायचं. खूप खुश झाले मी. आणि सगळ्या गाड्या वगैरे जात होते. खूप फिरलो आम्ही तिथे, फोटोज वगैरे पण काढले, पण अजून फोटो अपलोड नाही केले. तर आता आम्ही पोचलो पंढरपूरमध्ये. आणि हे बघा मी आता नाश्ता करणार आहे. तर आमचं चाललं होतं की नाश्त्याला काय घ्यायचं. तर डॉली म्हणली की मला मसाला डोसा घ्यायचा आहे, बबली म्हणते मला डोस मसाला डोसा घ्यायचा आहे. आणि <coughs> बबलीचं चाललं आहे फोन बघायचं, कारण ती म्हणली आता बघू. मी तिने शाळेला सुट्टी काढली होती. ती म्हणली माझ्या मैत्रिणीचं काही आले का मेसेज, म्हणून ती बघत होती. त्यामुळं आता आपण माझे हजबंड बोलले की मी मिसळ घेतो, तुला काय घ्यायचं आहे? मी म्हटलं मला पण मसाला डोसाच घ्यायचा आहे. तर डॉली बघत बसली आमच्याकडं, म्हणते काय मजा येत नाही. तिला म्हटलं का? म्हणते काय आहे? तिला म्हटलं अगं मजासाठी थोडी आलो आपण, आपण मस्त देवाचं दर्शन करायला आलो आहे. मग गप बसली ती. <laughs> तर आता आपला मसाला डोसा विचारत होते किती वेळ लागेल, तर ते म्हटलं आता येतो. ही डोक्याला हात लावून बसली. म्हटलं असं डोक्याला हात नको लावू, आपण देवाचं दर्शन करायला आलो. तर आता आपला मसाला डोसा आलेला आहे आणि मसाला डोसा घेतला. पण खरं सांगते मसाला डोसा बिलकुल पण चांगला नव्हता तिथे.
कारण खूप पातळ तर पातळ होतं आणि टेस्ट अजिबात नव्हता, म्हणजे बिलकुलच टेस्ट नव्हता. आणि मिसळ पण तसंच होतं, काळ्या मसाल्यात मिसळ केलं होतं. तर मिसळ पण मला काही चव लागलं नाही आणि मसाला डोसा पण काही टेस्टी नव्हतं. कारण जिथं चांगला असेल ना तिथं चांगलंच म्हणतो आपण. आणि मिसळ पण मी बघितलं पण एवढं काय खास वाटलं नाही आणि मसाला डोसा पण खास वाटला नाही मला. तरी आम्ही जेवलो तसंच, कारण खूप भूक लागली होती. सकाळपासून आम्ही काही खाल्लं नव्हतं. सकाळी येताना चहा बिस्किट खाल्लं होतं, त्याच्यावर काही खाल्लं नाही. आणि आता बघा मसाला डोसा घेतला आहे, पण मसाला डोसामध्ये ना बटाटा चांगला होता, ना त्याचं कवर चांगलं होतं, ना चटणी ना सांबार. तरी आम्ही खाल्लो. तर आता आम्ही आलो चंद्रभागाच्या किनारी. ते बघा किती मस्त वाटते विठ्ठलाची मूर्ती वगैरे. इथं कसं आहे, फोटो वगैरे काढू शकतो आपण. मग आम्ही तिथून निघालो. आता आम्ही आलो पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनाला. तर इथं बबली म्हणली की मला लावायचं आहे टी टीका. म्हटलं लाव. मग तिने लावलं टीका. खूप छान टीका लावतात तिथे. हे बघा किती मस्त आले. आणि माझा बसलेला आहे घसा, कारण माझी तब्येत नव्हती बरोबर, तरी मी दर्शनाला गेलेली आहे. तिला गरमी व्हायला लागली कारण ऊन खूप होतं, खूप गरमी होत होती, घाम पण भरपूर आला होता. आता माझी डॉली लावणार आहे टीका. बबली म्हणली मला लावायचं आहे, मग डॉली म्हणली मला, मग नंतर मी पण म्हटलं मला पण लावायचं आहे. मग मी पण सेम असंच लावलं आहे. खूप छान वाटतं, दर्शन घ्यायला पण मस्त वाटेल. आले मी पहिल्यांदा, पण खूप छान वाटलं तिथं पंढरपूरमध्ये. सगळे वस्तू वगैरे खूप छान छान आहे तिथे. काय पाहिजे ते भेटतं तिथं. देवाचं सामान वगैरे सगळं आहे तिथे. आता माझ्या मिस्टरनी पण लावलं टीका, त्यांनी दुसरं टीका लावलं आहे. जसं आपण बालाजीला लावतो ना सेम तसं लावलं आहे बघा. पण बालाजीचा टीका मोठा असतो, हे जरा छोटा आहे. छान आहे. हे बघा मस्त वाटतं टीका लावून. आता माझी बारी, आता मी पण लावणार मस्त टीका. तर मला पण तसंच बबलीसारखंच लावायचं होतं, मग मी तेच लावलं टीका. तर आमचा असा टीका लावून झालेला आहे. खूप छान वाटते टीका लावून. हे बघा ते मस्त वाटते. <laughs> आता आम्ही पुढे गेलो, तिथं खेळणी विकत होते, विमान वगैरे. तर डॉली म्हणली मला विमान घ्यायचं आहे, तर तिचे पप्पा गेले घ्यायला. खूप छान होतं, उडत होतं मस्त.
पन्नास रुपयाला. तो शंभरला जोडी देत होता. मग आम्ही म्हटलं एकच पाहिजे तर पन्नासला दे. मग पन्नासला घेतलं. आणि मला बघायची होती स्वीट, तर केशर पेढा. केशर पेढा इथं चारशे ऐंशी रुपये किलो. तर मी अर्धा किलो घेतलं पेढा. पेढा घेतला, केशर पेढा. टेस्टी आहे खायला. आणि म्हणतात ना डाईट पेढा, तसं आहे. कारण गोड नाही काय नाही, मस्त आहे. जास्त गोडच वाटत नाही ते आणि खायला पण मस्त टेस्टी.